नमस्कार, आज मी आलो आहे म्हसळा तालुक्यातील घुमेश्वर इथे. स्वयंभू श्री महादेवाचे स्थान आहे इथे आणि हे स्थान तीन देव आहेत. एक देवघर अमृतेश्वर आणि दुसरा आहे घुमेश्वर आणि तिसरा आहे दक्षिण काशी श्री हरिहरेश्वर. तर मी आता इथे आलो आहे. हे आहे श्री स्वयंभू घुमेश्वर मंदिर आणि आता आपण थोडी त्यांची माहिती घेऊया. गावातील लोक आहेत, आपण मंदिर पाहूया. आणि हे आहे घुमेश्वर मंदिर आणि हे गावचे मधुकर गायकर काका आणि हे बाबा. हे स्वयंभू श्री घुमेश्वर मंदिर आहे. हे तीन स्थान आता मी सांगितलं, अमृतेश्वर, देवघर, श्री घुमेश्वर आणि तिसरा हरिहरेश्वर दक्षिण काशी. तर आपण इथे आता आलो आहे दुसऱ्या स्थानी. तर काका आपल्याला थोडी माहिती देतील याबद्दल. तर आता आम्ही आलो आहे घुमेश्वर मंदिरामध्ये आणि काका आता थोडी माहिती देतील की हे स्वयंभू स्थान इथे निर्माण झाले, त्याच्यानंतर ते माहीत कसं झालं याच्याबद्दल काका आपल्याला माहिती देतील.
दोन दिवसाचा मंदिर हा मंदिरची असं हे वस्तुस्थिती आहे की बरेचसे काळापूर्वी म्हणजे 3 पिढ्या 4 पिढ्याच्या अगोदरपासून की आमची जे ह्या जुनी लोकं होती तर इथे ह्या एक गोठण आहे. या गुरांची या गोठणीमध्ये ढोरं आणायची, बसायचे. असं बसता बसता या ही ह्या पिंडी ही गावाला कोणालाच माहिती नव्हती. तर एक गाय येऊन तिथं पानं सोडायची दुधाचा आणि त्या तिथून निघून जायची. तर तो गावाने काय बोलला की ही गाय नेहमी ह्या ठिकाणी का जातो, ह्या जालीमध्ये का जातो, अशी जाल होती झाडवली होते भरपूर आणि ही पिंड तयार झाली होती. तर त्या पिंडीवरती ती नेहमी येऊन पाना सोडायची दुधाचा आणि निघून जायची, परत ढोरात जायची.
अच्छा. हां.
असे करता करता त्याला डाऊट आला, ही गाय नेहमी का जातो, म्हणून तो स्वतः इथे बघायला आला. बघायला आल्यानंतर त्यांनी पाहिली तर असे ही गोल आकाराची पिंडी दिसली त्याला.
हां.
आणि ह्या पिंडी दिसल्यानंतर त्यांनी मग ग्रामस्थांना सांगितलं. मग सगळे ग्रामस्थ जमा झाले आणि ह्या ठिकाणी येऊन साफसफाई अशी केली. साफसफाई केली आणि म्हणजे हे पिंडी आहे तर तिची व्यवस्था केली.
हां.
नंतर लहानसा सगळे गावाले जमून लहानसा मंदिर, म्हणजे त्यावेळेला जुनी लोक तेव्हा असे आताचे सारखं असं काय नव्हतं. त्यावेळेला त्यांनी ते बारकंसं झोपडं असं बांधलं, छोटंसं छोटं झोपडं बांधून आणि त्याच्यावर नेहमी मग पूजापाठ लोक येऊन करायला लागले. करायला लागता लागताना असं सुरुवात झाल्यानंतर मग ग्रामस्थांनी मग समाजाकडे गेले. समाजात अशी आजूबाजूला माहीत पडली. अशी माहिती पडल्यानंतर मग समाजाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मदत केली. मदत करून हा देवळाचं काम पूर्ण आपल्या ग्रामस्थांनी आणि इतर सामाजिक लोकांनी, आता तुमच्या इथे ते आम्हाला आमचे लोक सांगतात की ते लटके कोणते, पांडुरंग लटके म्हणून, पांडुरंग लटके, हा ते सुद्धा म्हणजे पुढारपण करायचे.
हां. पांडुरंग शेठ. हां.
तर त्यांनी सुद्धा अशा समाजाच्या ह्याच्यात वर्गणी काढून हा मंदिर ते
हे पांडवांच्या कारकिर्दीमध्ये ज्यावेळी पांडवांचा हे झाला, फेरफटका झाला, त्यावेळी ह्या दगडामध्ये शंकर पार्वतीचं स्वयंभू हे आहे.
तिथं जाऊ, तिथं जाऊन
आतमध्ये त्याच्या मूर्त्या वगैरे घडवल्या. काही मूर्त्या ह्या देवघाट म्हणून आमची नाव आहे देवघाट, आणि ह्या देवघाटीमध्ये जिकडे तिकडे त्या मूर्त्या तुटली फुटलेल्या आजपर्यंत भेटतात, की जेणेकरून त्या भेटत असल्यामुळे लोकांना प्रसिद्धी त्याची झाल्यानंतर लोक इथे एवढे व्हायला लागले की महाशिवरात्रीचा वगैरे कार्यक्रम करताना आम्ही श्रावण महिन्यामध्ये मग इथे पारायण वगैरे लावायला लागले.
देवळा
आणि पारायण लावता वगैरे हे प्रसिद्धी करताना आज घुमेश्वर बारमाही नदी आहे. जसे हरिहरेश्वरला तीर्थ भेटतो पाण्याचा, तसा आमच्या ह्या नदीमध्ये सुद्धा दगडामधून पाणी येतोय. तो सुद्धा म्हणजे गोड पाणी आहे, शुद्ध पाणी आहे. आणि इतका आमचा सुंदर हा परिसर असल्यामुळे लोकांनी जे परिसर येतात पर्यटक ते सुद्धा खुश होऊन जातात की जेणेकरून आम्ही कुठेतरी कुठेतरी चांगल्या सुंदर जागेवरती आलेलो आहोत. आणि त्या शंकर भगवानाचा आमच्या गावाला त्यांची आमच्या गावावरती कृपादृष्टी असल्यामुळे आज या परमेश्वराच्या कृपेने आमचं गाव आनंदित आनंदात आहे आणि त्याच्यामुळे आज आमची प्रगती झालेली आहे. बरंचसं कंपाऊंड हे आम्ही सर्व काही ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून हा मंदिर बांधला, देणगी रूपात काढला. परंतु आमच्या गावाची एकही संघटना असल्यामुळे हा सर्व प्रसिद्धी हा परमेश्वरच का कार्य करून घेतोय. आज आम्ही फक्त नामात मात्र आहोत. त्याच्यामुळे त्या परमेश्वराच्या कृपेने आज आमच्या घुमेश्वरमध्ये चांगल्या पद्धतीने हा परिसर म्हणजे हा खेडेगावामध्ये बघण्याची दृष्टिकोनातून लोकांची जितकी आनंद आहे, म्हणजे त्यांना पाहिजे असतो ते इथे येऊन तर ते आनंद घेत असतात. त्याच्यामुळे आमच्या या पोलीस पाटलांनी किंवा आमच्या जुन्या लोकांनी जे जे काय सांगितलं ते आम्ही नवीन पिढीला सांगत असतो. आज आमची नवीन पिढी ते सुद्धा लोकांना, जुन्या लोकांना म्हणजे येणाऱ्या नवीन पिढीला सांगत राहील.
तेच करत.
अशा पद्धतीने आणि तुम्ही आज आमच्या इथे आल्याबद्दल आणि आमची मुलाखत घेतल्याबद्दल आम्ही तुमच्या मनापासून मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत.
धन्यवाद.
आतमध्ये दोन गणपती आहेत, ते आपण आतमध्ये दाखवू.
हा, गणपती आणि महादेव.
तुम्ही आतमध्ये बघ काका.
स्टॉप केलंय ना? स्टॉप केलंय ना?
काका, हे दोन गणपती जे आहेत.
हे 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 शंकराचं आहे आणि हे महादेवाचं आहे. हे महादेवाचं आहे. हे सुद्धा ही जी मूर्ती आहे ना, ही जुने लोक सांगतात की त्यावेळेला वर्षात आणल्यानंतर त्यांनी त्याचं विसर्जन केलं. आपण जसा गणपती करतो विसर्जन, तसा विसर्जन केला गेला, पण ते त्या नदीतून खाली वाहत गेलीच नाही, ते एका दगडावर स्थिर राहिली, स्थिर राहिली ही मूर्ती.
हा. हा. अच्छा.
आणि मग दुसऱ्या वेळेला पाऊस गेल्यानंतर त्याला कुणाला तरी भेटली, त्यांनी मग गावात सांगितलं आणि मग त्या गावाला आमच्या त्या लोकांनी, जुन्या लोकांनी ती परत आणून तिची स्थापना केली या महादेवाच्या मूर्तीची.
हा. अच्छा.
या वेळेला म्हणजे लोक बोलायचे की आम्हाला विसर्जन.
काळ्या दगडामध्ये, काळ्या दगडामधले
हो.
अच्छा.
स्वयंभू म्हणजे मूर्ती घडवलेली आहे काळ्या दगडात, की अशी कुठून बाबा मार्केटमधून वगैरे किंवा आपण कुठून तरी आणून बसवलेली अशी नाही, पूर्वीपासून होती.
पूर्वीपासून आहे ते.
त्या दृष्टिकोनातून तशाच पद्धतीने जुन्या काळामध्ये आणि तीच मूर्तीला मग रंगरंगोटी करून नदीत ठेवली, परंतु नदीमध्ये न गेल्यामुळे पुन्हा आणून तिची स्थापना करून घेतली.
हा.
म्हणून तिथं बघ एक बाजूचा हा एक बाजू हे झाला होता, पण लोकांनी ते त्याच पद्धतीने आणून तशी त्याची स्थापना केली.
अच्छा, इथं हात तुटलाय का ते?
हा हा हा.
अच्छा.
त्याच्यामुळे हे याचे आहे मार्बल आहे,
हे
ती मार्बल आहे.
मार्बल आहे. मग ते मार्बलची हे करून मग तिला रंगरंगोटी देऊन आम्ही तिच्या पूजा पाठ वगैरे करत.
गायमुख आहे.
ज्यावेळी पाऊस पडत नसल्यामुळे, पाऊस ज्यावेळी पडत नाही त्यावेळी आम्ही हे गाभारा भरतात आणि त्या मुखापर्यंत पाणी भरून ज्यावेळी आम्ही उघडतात पाऊस चालू आहे.
हा हा. त्यावेळेला आम्ही इथे ती बुडाली की पाऊस यायचा. चालू आहे.
हा, म्हणजे आम्ही सर्व ग्रामस्थ येऊन आणि महिला पुरुषांसकट, पुरुषच म्हणले महिला नाही, आणि तो गाभारा भरल्यानंतर त्या गायच्या मुखापर्यंत पाणी आला की मग तो आम्ही समजायचं की पाणी पाऊस येणार आणि पाऊस 100% यायचंच यायचं.
बघा, हे गायमुख आहे. पाऊस यायचा आम्हाला प्रचिती पण तशी, प्रचिती पण तशी.
म्हणजे पूर्वीची जी म्हण आहे ती आजपर्यंत आम्ही त्या पद्धतीने चाललेलो होतो. आणि हा पाणी मग इथून बाहेर निघून जायचं, परंतु लोक नदीतून पाणी लोक लाईन लावून शानी ह्याच्यामध्ये पिंडीवरती ओतायचे.
जायचं चालू झालं.
पिंडी ही भरत आली की त्या गायमुखला लागली तोंडाला, मग आम्ही बंद करायचं.
अतिशय छान मंदिर बांधलं. आज आपण घुमेश्वर गावचे ग्रामदैवत काळभैरव आणि गावदेवी मातेचे समोरच मंदिर आहे, तिथं आपण जाऊया.
शंकर पार्वती पांडवकालीन.
आणि हे पांडवकालीन बांधलेलं आहे.
अच्छा.
हा दगडाचं काम कोणी आपण तुम्ही आम्ही कोणी केलेला नाही.
हां.
त्यावेळेला 150 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे.
पांडवांच्या
पांडवांच्या कारकिर्दीतली. आणि हे संपूर्ण कोरीव काम हे त्यांचंच आहे. आमच्या लोकांनी आपल्या कोणी काही केलेलं नाही. ही मूर्तीसुद्धा त्यांनीच घडवलेलं आहे. त्या पद्धती शंकर पार्वती आहे. आणखी आतमध्ये काही आहेत, वगैरे आहेत.
गणपती गणपती आणि कार्तिक स्वामी.
मागच्या वेळी एक आलं होतं, त्यांनी पण पाहिलं.
आतमध्ये आहेत.
त्या आतमध्ये आहे, ते बारकाईने पाहिला तर दिसतो.
आतमध्ये आहे, दिसतो, असं आपल्याला दिसत नाही, आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं.
अच्छा. हां.
पण तो एक बाहेरना माणूस आला होता ना, त्यांनी असे कॅमेरा मारला ना, तेव्हा ते हे काय आतमध्ये गणपती वगैरे असे सुद्धा मूर्ती आहेत.
अच्छा.
हां, त्यावेळेच्या, पण त्यावेळेच्या पांडवकालीन. त्याच्यामुळे आम्ही ह्याला सजावट वगैरे किंवा रूपरेखा म्हणजे सिमेंटनी करत नाही. ती त्यावेळची आहे तशाच पद्धत त्याप्रमाणे ठेवलेलं आहे.
हे त्या काळचं आहे मंदिर, त्याप्रमाणे तसंच ठेवलेलं आहे. आणि हेच आपल्या कोकणाचं वैशिष्ट्य आहे की पारंपरिक ज्या पांडवकालीन शिवकालीन ज्या गोष्टी आहेत त्या जशाच जतन केलेल्या आहेत.
वैशिष्ट्य
आणि इकडे मंदिर आहे काळभैरवाचं
तशाच आहे. कालभैरवाचं.
आणि गावदेवी
आणि गावदेवी मातेचं.
आणि कालभैरव, कालभैरव आणि हे गावदेवी.
हे जे स्थान आहे हे खालचं ते आपण
पूर्ण
हे त्यावेळेला बनवलेलं असेल,
अगोदरपासून
पांडवांच्याच कारकिर्दीत,
त्यावेळेला बनवलं, आम्ही नाही बनवलेला तो.
त्यावेळेचं मूर्त्या वगैरे त्याच टायमाला.
हे सगळं त्यावेळचे प्रार्थना केलेली आहे,
त्या पांडवांच्या कारकिर्दीत घडवलेली आहे. पण आम्ही जागा हलवली नाही, जिथे आहे तिथेच.
तसंच ठेवलेलं आहे.
काय फक्त ह्याच्या वेळी कलर देवाला लावून क्षणी आम्ही त्याचं देवाला इथे कलर लावतात कालभैरवाला, आणि कलर देतात तशा पद्धतीने आम्ही त्या कलेप्रमाणे त्याच्यात त्याला स्थापना तिथे पाहिजे तिथेच ठेवतो.
त्याला फक्त आम्ही लादी मारतो, हा जसा आहे तसाच होता.
अच्छा. हां.
आज मंदिर बांधते वेळी सुद्धा कला दिला, कला लावला, कलेने सांगितलं आणि बांधा, त्यावेळी आम्ही त्या मंदिराला हात लावला.
त्या मंदिरात म्हणजे इथे कला.
हा, कलर बिल लावतात
अच्छा.
इथे कलर वगैरे लावतो आम्ही,
पूर्ण.
मित्रांनो, इथे देवाची कालभैरवाची इथे कला लावल्याच्या नंतर त्या देवाची आज्ञा झाल्याच्या नंतर त्या तिकडे बांधकाम किंवा काही करायचं असेल तर ते काम कलर लावला जातो.
कलर लावतो आम्ही.
मित्रांनो, म्हसळा तालुक्यात शक्यतो जास्त कोणाला माहीत नाही, पण हे हरिहरेश्वर माहीत आहे. तो समुद्रकिनारी असल्यामुळे लोकांना ते नेटवर माहीत पडतं, त्याची प्रगती जास्त झाली आणि त्यामुळे माहीत झालं.
हा, त्याची प्रगती जास्त झाली.
आता हे गाव आहे ते आडमार्गे खेडेगाव असं मानले जातो आपण आपल्या इकडे, आणि त्याच्यामुळे जास्त ती प्रसिद्धी आली नाही.
ते आडमार्ग आहे, आडमार्ग.
पण हे तीन स्थान जे आहे ते एका दिवसात दर्शन, हा एका दिवसात दर्शन करायचे.
एखादी हा.
अमृतेश्वर, देवघर, घुमेश्वर आणि हरिहरेश्वर. धन्यवाद. <laughs>
मध्ये केलेले की त्या मूर्त्या इकडे तिकडे होत्या, मग आम्ही इथं आणून
खालच्याच मूर्त्या आहेत.
एकत्र ठेवलेले आहे.
ठेवल्या, जंगलात भेटल्या.
अच्छा, हां.
त्याच्यानंतर मग आम्ही आणून इथे ठेवलेल्या.
इकडे तिकडे आसपास मिळाल्या त्या.
नागाचं हे आहे,
हां
शेष नागाचं म्हणजे असं ते
शेष नागाचं. हा,
हां
हेच नागाचं आहे ते. हा,
दिसतोय. त्या आसपास इथे सापडलेल्या त्या स्थापन इथे केलेल्या आहेत.
या हां
इथे पण स्थान आहे हे देवाचं. आणि बाबा काय
हे पहिल्यांदा नुसते पाच असे हे दिसायचे इथे देवाचे, ते खाली उकवले होते,
खाली जमिनीत होते.
जमिनीत होते.
जमिनीतून उकवले होते.
हां
तर आम्ही त्यांची पूजा वगैरे करायचे.
हा
आता नंतर मग त्याला काय केलं आम्ही, ज्यावेळेला हा काम केला ना लादी बिदीचा, त्यावेळेला व्यवस्थित बोलला जागा करूया आणि ह्या जागेवरती ठेवलेले आहेत.
हा हा.
तर हे काम करताना ह्या दोन मूर्त्या परत भेटल्या याच्यात.
अच्छा, हा,
हा, म्हणून त्या परत तिथे परत ठेवल्या.
अच्छा.
मग एकूण 7 झाल्या, 5 होत्या, हो 2 नंतर भेटल्या.
ह्या अगोदर 5 होत्या, त्यानंतर 2 भेटल्या, आता 7 झाल्या त्या मूर्त्या.
हा, 7 झाल्या.
आणि हे
मग म्हणजे आमच्या लोकांनी असं तर्क काढल्याने सप्तास्त्र असतील, नवी असतात सप्तास्त्र, त्या सुद्धा असू शकते.
हा सप्ताह
म्हणजे एक असा आम्ही
बरोबर आहे.
तर्क
हा
भविष्यात हे काढलाय, तर्क काढलाय, त्याच्यामुळे त्या पण तिथंच ठेवलेल्या आहेत.
हा.
त्यांची मग पूजा केली जातो.
हा, पूजा केली जाते.
कोण ब्राह्मण वगैरे आणि कला
ही नदी पडेपर्यंत पाणी असतो सगळ्या असाच त्याच पद्धतीने.
हा.
उगण वरून आलेलं आहे, वरून आलेलं आहे तिकडून.
वरून
हा, उत्तरेकडून आला आहे.
गावामध्येच, आमच्याच गावामधून उगम आहे त्याचा.
हा, उत्तरेकडून आलेला, आता दक्षिणेकडे गेला, म्हणजे हरिहरेश्वरला मिळायला गेला, समुद्राला मिळायला गेली ही नदी.
हा समुद्राला हरिहरेश्वराला मिळते.
ही नदी संपूर्ण, हा, ही बागमांडला, कोलमांडला, इकडून ते हरेश्वरला गेली मिळायला.
अच्छा, ही गोटण आहे ती मंदिराच्या बाजूला इथे ढोरं बसतात खंडाव्याला.
ही गोठण आहे. हा,
आता शुद्ध पाण्याचा झरा पाहायला जातो इकडे.
दगडीतून पाणी येतो आतून, भुयारामधून आपण बघा आतमध्ये जातात, तशाच पद्धतीने ह्या दगडीतून बारमाही म्हणजे कधी तिथे खंड नाही, जसं आहे
हा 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 बरोबर.
कधीच कमी होत नाही तो.
तसाच.
हे पहा, हे जे दगड आहे ना, याच्यातून 12 महिने हा झरा वाहतो आणि हा शुद्ध पाणी आहे, हा निसर्गातला पाणी आहे. आता जे फिल्टरसाठी जो फिल्टर लावतो त्याच्यापेक्षा शुद्ध पाणी आहे आणि हा 12 महिने इथे चालतो.
हा,
हे बघा, हे एक पॉइंट आहे, एक इकडे आहे आणि इथे, आणि हे जे आहे इथून हे दगडाच्या खालून येते.
भर उन्हातून जरी कोणी आला तरी आपण फ्रीजमधल्या पाण्याची जास्त
हा
थंड पाणी.
टेस्ट घेण्यासाठी बघतो, पण त्या फ्रीजमधल्या पाण्यापेक्षाही एकदम मस्त थंडगार पाणी मे अखेरमध्ये पण प्यायला मिळतो.
हा. थंड पाणी आहे खूप.
कसं आणली?
बाबाच ना.
मित्रांनो, इथे जे आहे स्वयंभू घुमेश्वर, इथे ना नवस केल्यानंतर पूर्ण होतो. बाबा, काय त्याची कथा आहे?
हे म्हणजे काय म्हणत आहे, हे देवस्थान आहे, हे स्वयंभू आहे. आणि स्वयंभू आणि शंकर आणि महादेव, ब्रह्म विष्णू महेश अशा पद्धतीची ह्याची स्थापना आहे इथे. तर ह्या दृष्टिकोनातून काही लोकांच्या कुठल्याही गोष्टी असतात, त्यांच्या प्रश्न असतात, एखादा इच्छा असतात, त्या इच्छेप्रमाणे इथे नवससुद्धा केले जातात आणि ते नवस त्यांना पूर्ण हे घुमेश्वर त्यांना पावन होऊन त्यांची पूर्तता करतो. अशा पद्धतीने इथले हे स्थान आहे आमचं.
आमच्या नेवरुलच्या मराठी शाळेत गायकवाड गुरुजी होते, त्यांनी पण ह्या स्थानी नवस केला होता मुलगा होण्यासाठी आणि त्यांना ते पुत्ररत्न प्राप्त झाले स्वयंभू श्री घुमेश्वराच्या आशीर्वादाने. हे ह्या देवाचं महत्त्व आहे की आपल्याला इथे इच्छा पूर्ण होतात आणि ज्याची कोणाची इच्छा असेल त्यांनी इथे येऊन नवस करून ती इच्छापूर्ती करून घ्यावी. धन्यवाद. निसर्गात हे निसर्ग पूर्ण आजूबाजूला पूर्ण झाडी आहे आणि त्या झाडीत हे देवस्थान आहे. एकदम शांत थंडगार ठिकाण आहे. त्या बाजूला नदी आहे 12 महिने. हे असं स्थान जे आहे त्याच्याने आज मन एकदम प्रसन्न झालं. माणगावपासून म्हसळा, त्याच्यामध्ये देवघर अमृतेश्वर आहे आणि म्हसळ्यात आल्यानंतर ते 8-9 किलोमीटर श्री स्वयंभू घुमेश्वर मंदिर आहे आणि तिथून जो श्रीवर्धन रोड जातो म्हसळा श्रीवर्धन, तिथून मग पुढे हरिहरेश्वर. तर आपण आलात तर म्हसळ्यातून जवळच आहे 8 किलोमीटर. तर तुम्ही येऊन इथे दर्शन घेऊ घ्या आणि तिथून मग पुढे हरिहरेश्वरला गेलात तर तिथूनही जवळ आहे, दोन्ही बाजून जवळ आहे, मध्यस्थानी आहे हे. आणि आपण दर्शनाला यावे आणि हे जे गाव आहे घुमेश्वर, तिथले जे स्थान आहे त्याचे आपण दर्शन घ्यावे. आज आपण इथे घुमेश्वर इथे आलो होतो आणि काकांनी मंदिराची माहिती दिलेली आहे, श्री घुमेश्वर स्वयंभू श्री घुमेश्वर इथे. आणि आपण सर्वांनी या स्थानाला भेट देऊन श्री घुमेश्वराचे दर्शन घ्यावे. आपण हरिहरेश्वरला जातोच माहितीप्रमाणे, पण इथेही येऊन या श्री स्वयंभू घुमेश्वराचे दर्शन घ्यावे आणि अमृतेश्वर, घुमेश्वर, हरिहरेश्वर हे तीन स्थान जे आहेत त्याचे एक दिवशी दर्शन घेऊन आपण आपल्या आयुष्याच्या जे भाग्य आहे त्याचं सोनं करावं.
आम्ही या अर्थी ह्या आमच्या घुमेश्वराची कृपा की जेणेकरून ह्या स्वयंभू आमचं मंदिर असल्यामुळे आज आमचं गावामध्ये सुख शांती समाधान आणि असं काही बाबा कुठलाही नाही. आणि त्या परमेश्वराच्या कृपेने आज इतर गावातून सुद्धा लोक दर्शन खास शिवरात्रीला किंवा आधीमधून येत असतातच, तरी जरी जास्तीत जास्त आला तरी आम्ही त्यांची सेवा करू शकतो की जेणेकरून आमच्याकडे आलेल्या शंकर परमेश्वराच्या स्वयंभू मंदिरच्या इथे दर्शन घेतला तर आम्ही पण समजू भाग्यवान आहोत. आणि आम्ही भाग्यवान असल्यामुळे अजून आम्ही त्याच्यामध्ये बरीचशी काही सुधारणा करायची आहेत. त्याच्यामुळे काही आता आमचे जे आमदार खासदार जे आहेत त्यांनी सुद्धा शब्द दिलेला आहे का परवा मला सुद्धा मला वाटतं ताईंकडे मी बोललो, पण ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षी ती बोलली की मी तिथे येईल त्यावेळी काय काय असेल ते पर्यटक ह्याच्यामध्ये मी तुमचं मंदिर घेण्याचा प्रयत्न करेल.
बरोबर.
अशा पद्धतीने आमचा प्रयत्न चालू आहे.
सरकारकडून प्रयत्न चालूच आहेत पर्यटन क्षेत्र करण्यासाठी. आणि इथे महाशिवरात्री हा उत्सव खूप मोठ्या उत्साहात साजरा होतो. आणि हा जो बाकी बाजूचा परिसर आहे तिथे जत्रा भरते, कोणी व्यवसाय वगैरे लावतो,
मसल्यामधून वगैरे चणे वगैरे दुकानं बिकानं इथे येत असतात. पूर्वी अशी लाईनी लागायच्या दुकानांच्या असायचे, ते पूर्ण मसल्याचे सर्व व्यापारी वगैरे येऊन बसायचे आणि त्यांचा चांगला मस्त सुंदर धंदा पण व्हायचा. आणि त्या पद्धतीने आमच्या अजून सुद्धा लोक इथे येऊन काही ना काही व्यवसाय करत असतात.
पंचक्रोशीतले लोक जे आहेत ते येऊन इकडे व्यवसाय करायचे महाशिवरात्रीला आणि दरवर्षी येतात ते. 15 फेब्रुवारीला आता महाशिवरात्री आहे, तेव्हा पण मोठ्या उत्साहात हे सण साजरा होणार आहे.
उत्सव भरतो.
ठीक आहे, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.